Ashoka Medicover हॉस्पिटल येथे स्वतंत्र गॅस्ट्रोएन्ट्रॉलॉजी विभाग सुरू. उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना जागतिक दर्जाची आरोग्य सेवा पुरवण्याची बांधिलकी जपत अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल येथे सर्व सोयी सुविधायुक्त स्वतंत्र पोट व यकृत विभागाची सुरुवात करण्यात आली आहे. या विभागात पोट व यकृत संबंधित विकार, यकृत प्रत्यारोपणाची आवश्यकता असलेल्या रुग्णांसाठी सर्वसमावेशक आणि विशेष काळजी प्रदान करणे, अत्यंत कुशल आणि अनुभवी डॉक्टरांची टीम एकत्र आणणे हे या विभागाचे उद्दिष्ट आहे, जे त्याच्या व्यापक आरोग्य सेवांचा विस्तार करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अशोका बिल्डकॉन लिमिटेडचे चेअरमन श्री अशोक कटारिया यांच्या शुभ हस्ते गॅस्ट्रोएन्ट्रॉलॉजी विभागाचे उद्घाटन करण्यात आले. मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख, केंद्र प्रमुख डॉक्टर सौरभ नगर आणि पोट व यकृत विकार तज्ज्ञ डॉक्टर विभाग प्रमुख डॉक्टर तुषार संकलेचा यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारख यांनीही यावेळी आपले विचार मांडले. ते म्हणाले, स्वतंत्र गॅस्ट्रोएन्ट्रॉलॉजी विभाग आमच्यासाठी एक महत्त्वाचा टप्पा आहे. हा विभाग अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. पोट व यकृत विकारांनी आजारी रुग्णांसाठी अत्याधुनिक उपचार आणि सुविधा देण्यासाठी सज्ज आहे. तसेच यकृत प्रत्यारोपणाची गरज आहे अशा रुग्णांसाठी नाशिकमध्येच शक्य तितकी सर्वोत्तम आरोग्य सेवा एकाच छताखाली मिळेल. यामुळे सर्व उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांची आर्थिक व वेळेची बचत होईल.
नमस्कार. मोस्ट ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि क्वालिटी केअर प्रोव्हाइड करण्याचा अशोका मेडिकल हॉस्पिटलचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि त्याच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आज आम्ही मोस्ट ॲडव्हान्स गॅस्ट्रोएंटरोलॉजी विभाग अशोका मेडिकवरमध्ये चालू करत आहोत. आणि मला खात्री आहे, त्यामुळे ज्या आपल्या एरियातल्या, नॉर्थ महाराष्ट्रातल्या पेशंटला मुंबई, पुण्याला जावं लागत होतं, त्या सर्व सेवा आता अशोका मेडिकल हॉस्पिटलमध्ये एकाच रूफखाली तुम्हाला अवेलेबल होतील. आणि त्यामुळे ह्या विभागामध्ये आम्ही फायब्रोस्कॅन, कोलँजिओग्राफी, ट्रान्सइसोफॅजियल एंडोस्कोपी आणि कॅप्सूल एंडोस्कोपी हे सर्व ॲडव्हान्स प्रोसिजर्स आम्ही इथं ह्या विभागामध्ये करणार आहोत. आणि मला खात्री आहे, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना मुंबई किंवा पुणे येथे जावं लागणार नाही. तरी मी या उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांना विनंती करेल की ज्यांना आतड्याचा किंवा लिव्हरचा, गॉल ब्लॅडरचा आजार असेल, त्यांनी ह्या डिपार्टमेंटचा फायदा घ्यावा. त्यांना नक्कीच बेनिफिट होईल याची मला खात्री आहे.
आज आमच्या हॉस्पिटल अशोका मेडिकल येथे एक नवीन इन्स्ट्रुमेंट आम्ही आणलं आहे. म्हणजे पोटाचे जे विकार आहेत, त्या विकारामधला एक सगळ्यात ॲडव्हान्स त्याला असं म्हणता येईल, असे सगळे मशीन्स आम्ही इथे आणलेले आहेत. पूर्वी ह्या उपचारासाठी मुंबईलाच मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागत होतं आणि तो सगळ्या जनतेचा म्हणजे हा जो मुंबईला जाणं, तिथे राहणं, हे सगळं तो जो त्रास आहे तो कमी व्हावा आणि त्या गोष्टीचे इथे जे आहे इथे त्याची त्या सोय व्हावी या दृष्टीने लेटेस्ट असं की ज्याला एंडोस्कोपी म्हणता येईल आपली, त्या एंडोस्कोपीमधनं म्हणजे पोटामध्ये, जठरामध्ये जे काही आहे अनेक जे प्रॉब्लेम्स आहेत तिथे, का अल्सरमुळे म्हणा, काही वेळेस काही ट्युमर सारखे म्हणा, अशा अनेक ज्या गोष्टी आहेत, तर ह्या गोष्टीसाठी पूर्वी त्या इथे नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या आपल्या नॉर्दर्न महाराष्ट्रामध्ये ही सोय नव्हती. तर त्या दृष्टीने त्याची ते जे इन्स्ट्रुमेंट आहे, ते जे मशीन्स आहेत एंडोस्कोपीचं, ते मशीन्स लेटेस्ट आम्ही इथे आणलेले आहेत. त्याच्यानंतर अनेक त्याच्यामध्ये लागणारे म्हणजे फायब्रॉइड वगैरे जे काही समजा पोटामध्ये असेल किंवा असेल ते, किंवा त्याच्याबद्दल त्याची जी आहे ती बायोप्सी वगैरे, या सगळ्या गोष्टी किंवा रिफ्लेक्स असतात, म्हणजे अन्ननलिका ती बंद होण्याची जी झडप असते ती काही वेळेस ओपन राहिल्यामुळे जे रिफ्लेक्सेस येतात, अशा या सगळ्या गोष्टीची आता मुंबईला पडण्याची गरज नाही आहे. इथे ती सगळी सोय होईल आणि त्याचा आज इथे आम्ही त्याचं ओपनिंग केलेलं आहे आणि आता पब्लिकसाठी ते that is going to be open. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे डॉक्टर तुषार संकलेचा आज इथे 3 वर्षापासून इथे ते कार्यरत आहेत. तिथे आता सुद्धा त्यांनी लेटेस्ट म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांटेशन केलं आहे. तो पेशंट सुद्धा आज इथे स्वतः या कार्यक्रमामध्ये उपस्थित होता. 2 वर्ष झाले, अतिशय सुंदर सक्सेसफुल असं अतिशय डिफिकल्ट असलेलं लिव्हर ट्रान्सप्लांटेशन आज इथे सक्सेसफुल झालेलं आहे. आणि त्या पद्धतीनं त्याचप्रमाणे ह्या तुमच्या पोटाचे जे काही विकार असतील याच्या पुढे ते डेफिनेटली ज्या डॉक्टर तुषार संकलेचाच्या विथ this instrument बरे होतील, यात काही शंका नाही.
अशोका मेडिकव्हर हॉस्पिटलमधील सर्व विभाग प्रमुख, डॉक्टर व वैद्यकीय कर्मचारी या उद्घाटन समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.